घोडा मैदान तर अगदी जवळ, जयंत पाटील यांनी सांगितली विधानसभा निवडणुकीची तारीख. राज्यात लोकसभेच्या तोफा थंडावून फार दिवस झाले नाही, तोच आता विधानसभा निवडणुकीचे वेध लागले. लोकसभेत महाविकास आघाडीने मोठा उलटफेर केला आहे. महायुतीच्या मनसुब्यांवर पाणी फेरलं आहे. महाविकास आघाडीच्या मुसंडीने सध्या महायुतीत धुसफूस पाहायला मिळत आहे. अजितदादा पवार गटांविरोधात महायुतीत नाराजी दिसून येत आहे, तर दुसरीकडे महाविकास आघाडीचे मनोबल वाढलेले आहे. त्यातच शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी तर विधानसभा निवडणुकीची तारीख पण जाहीर केली आहे. मग कधी उडणार विधानसभा निवडणुकीचा बार, मुख्यमंत्रीपदी कोण, या विषयात महाविकास आघाडीच्या नेत्यांनी स्वारस्य दाखवू नये. आज कोणत्या ना कोणत्या नेत्यांनी याविषयीचे नाव जाहीर करणं टाळलं पाहिजे, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. आपल्या देशाने 210 लाख कोटी रुपयांचं कर्ज उभं केलं आहे. श्रीलंकेसारखी परिस्थिती होण्याआधी काम करायला हवं. आमदार सांभाळायला टेंडर काढले की यांना खूप वर्ष लागतील. हे आमदार केवळ घोषणा करतात, नारळ फोडणे आणि कमिशन घेणे हेच यांचं काम असल्याचं टोला त्यांनी हाणला आहे.
आम्ही
साधारण कधी ठरतं तुमचं एकत्रित बसायचं?
उद्याच बसणार, सॉरी, 25 तारखेला कालच बसणार होतो, पण ते शक्य झालं नाही. काँग्रेस पक्षाची दिल्लीला काहीतरी बैठक होती असं मी ऐकलं, त्यामुळे आता नवीन तारीख ठरेल लवकर.
तुम्ही मगाशी बोलताना म्हटले हे सरकार फक्त 2च महिने राहील आणि शेवटचं अधिवेशन राहील, हा इशारा कसा?
सरकार 20 ऑक्टोबरला विधानसभा होणार, 20 सप्टेंबरला साधारण कोड ऑफ कंडक्ट येईल अशी अपेक्षा आहे. त्याचा अंदाज साधारणपणे 1-2 सप्टेंबरपासून होईल. 20 ऑगस्टला निवडणुकीचे मतदार याद्या जाहीर होतील, त्यामुळं 20 ऑगस्ट नंतर इलेक्शनचा मोड असेल. त्यामुळं ह्या 12 दिवसात सरकार ज्या घोषणा करेल त्यांना ते पार पाडण्यासाठी देखील वेळ मिळणार नाही. या घोषणा हवेत राहतील, कागदावर राहतील. आमचं सरकार येईल त्यावेळी आम्ही त्यापेक्षा उत्तम योजना महाराष्ट्रातल्या जनतेसाठी आणणार आहोत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.